आतापर्यंत आम्ही एक जागा निवडलेली आहे. आता सिव्हिल डिफेन्ससोबत आम आम्हाला ह्या विषयामध्ये एक महत्त्वाची बैठक घेण्याबद्दल निर्देश दिलेले आहे. ती बैठक आता व्हायची आहे. तात्पुर तात्पुरता आम्ही के टी एच एम कॉलेज जे आहे नाशिक शहरामध्ये, तिथे हे एक्सरसाइज करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सिव्हिल डिफेन्सद्वारा काही जागावर सायरन्स इन्स्टॉल्ड आहे, त्या किती म्हणजे चालू आहे किंवा त्याची स्थिती आहे त्याच्यावर ते चेकिंग करत आहे आणि मॉक ड्रिल जेव्हा होईल तेव्हा त्यामध्ये त्याची जे आहे कारवाई करण्या केली जाईल. सध्याचे जे इन्स्ट्रक्शन आहे ते तसेच आहे आणि एक जागा निवडण्याचं सांगितलेलं आहे. सिव्हिल डिफेन्ससोबत अजून कोणती जागावर करायचे किंवा किती एरिया क्षेत्रात करायचे ह्या विषयाबद्दल आम्ही तुम्हाला लवकर हे देऊ, माहिती देऊ. ब्लॅकआउटच्या जे आमच्याकडे एस ओ पी आहे ते जनरली अंधार झाल्यानंतर केले जाते. सो मला वाटते की अंधार झाल्यानंतरचे आवर्समध्ये ते केला जाणार आहे. किती एरियामध्ये किंवा कोणती जागावर किंवा स्पेसिफिक असा ठरलेला आतापर्यंत नाही आहे. त्याची पण योग्य माहिती आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्वांना उपलब्ध करून देऊ. हां, जे मॉकड्रिलच्या काय प्रकार होणार आहे त्याची आपण एकदम स्टेप स्टेप टू स्टेप जे असणार आहे ते एकदा आमची मीटिंग झाल्यानंतर काय काय त्याच्या असतील हे आज संध्याकाळपर्यंत नाहीतर उद्या सकाळपर्यंत आम्ही सर्वांना काय काय अपेक्षित आहे करणे हे आम्ही डिटेल जानकारी देऊ.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.